नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संकेत वानखडे आपणा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल Digital Agro Academy मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय, ती म्हणजे हरभरा पिकाविषयीची. हरभरा पिकाला बीजप्रक्रिया करणे हे अत्यंत त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे, कारण हरभरा पीक हे जे हरभऱ्याचं जे पीक आहे याच्यामध्ये सर्वाधिक जो आहे तो बुरशीचा अटॅक होतो, कारण जमिनीमध्ये ऑलरेडी ओलावा असतो आणि बुरशीला पोषक असं वातावरण जे आहे या रब्बी सीझनमध्ये झालेलं असतं, त्यामुळे सर्वाधिक धोका जो असतो बुरशीचा तो असतो हरभरा पिकाला. त्यामुळं बीजप्रक्रिया हे तुम्ही नक्कीच केली पाहिजे. आता अनेक शेतकरी म्हणतात की म्हणजे जे गावाकडचे शेतकरी आहेत ते अनेक वेळा म्हणतात काही करायची गरज नाही, आम्ही आधीसुद्धा असंच पेरत होतो, आधीसुद्धा आम्ही काही बीजप्रक्रिया वगैरे हे ते काही करत नव्हतो, कुठलंच त्याला औषध वगैरे लावत नव्हतो आणि आता पण नाही लावलं तरी काही फरक पडणार नाही. त्यांना फरक दिसून येत नाही, पण कसं आहे फरक पडतो. तुमचं एखादं जे आहे बीजप्रक्रिया केलेलं जे शेत असेल ना त्याचं उत्पन्न तुम्ही बघा आणि बिना बीजप्रक्रिया केलेल्याचं उत्पन्न बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला फरक दिसून येईल. ज्याच्यामध्ये बीजप्रक्रिया केलेली आहे त्याचं उत्पन्न चांगलं असेल, क्वालिटी चांगली असेल दाण्यांची, आणि ज्याची बीजप्रक्रिया नाही केलेली आहे त्याची क्वालिटीसुद्धा त्या ठिकाणी कमी असणार आहे आणि उत्पन्नसुद्धा कमी असणार आहे. कारण की काय होतं, बीजप्रक्रिया केल्यानंतर तुमच्या जे तुम्हाला धोका जो असतो मर रोगाचा, विशेष करून हरभरा पिकामध्ये येतो मर रोग, या मर रोगाचा धोका हा कमी होऊन जातो आणि मर रोगाचा धोका कमी झाल्यास तुमच्या हरभरा पिकाला बुरशीचा अटॅक होणार नाही, चांगल्या प्रकारे तुमच्या हरभरा पीक वाढेल. मर रोग हा अतिशय डेंजर रोग आहे, हा जो आहे फ्युसॅरियम या बुरशीमुळे येतो आणि हा एकदा डिसीज आपल्या प्लॉटवरती आला, हरभऱ्याच्या प्लॉटवरती एका झाडावरती जरी आला सुरुवातीला तरी तो अख्खाच्या अख्खा प्लॉट त्या ठिकाणी खराब करतो, अख्खेच्या अख्खे प्लॉटमधले झाडे जे आहेत हरभऱ्याचे ते मारून टाकतो. कारण हरभरा पिकाच्या ही जी बुरशी आहे ही डायरेक्ट मुळांवरती अटॅक करते आणि मुळांवरती अटॅक केल्यास हे मूळ त्या ठिकाणी कतरून जातं आणि मूळच त्याला झाडाला जर राहणार नाही तर ते झाड कसं वाढेल, त्यामुळे झाड अख्खच्या अख्खं मरून जातं आणि परिणामी उत्पन्नामध्ये घट झालेली आपल्याला दिसून येते. आणि त्याच ठिकाणी जर आपण बीजप्रक्रिया केली, म्हणजेच की सुरुवातीलाच त्याला एखाद्या बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल याची बीजप्रक्रिया केली आपण, तर त्या ठिकाणी जो धोका आहे त्याला बुरशी लागण्याचा तो कमी होऊन जातो. त्यामुळे बीजप्रक्रिया हे सर्व शेतकऱ्यांनी नक्कीच करावी. बीजप्रक्रिया केल्यास तुम्हाला त्याचे चांगले रिझल्टसुद्धा दिसून येतील, तुमचं झाड चांगल्या प्रकारे हरभऱ्याचं वाढेल, त्याला क्वालिटी असेल, तुमचे जे दाणे असतील हरभऱ्याचे जे दाणे असतील, गाठे असतील, त्याला क्वालिटी असणार आहे, कारण त्याच्यावरती कसल्याच प्रकारचा अटॅक झालेला जास्त आपल्याला दिसून येणार नाही. तर हेच एक या व्हिडिओच्या मार्फत सांगायचं होतं की हरभरा पिकावर नक्कीच त्या ठिकाणी बीजप्रक्रिया तुम्ही करा. त्यामध्ये बीजप्रक्रिया करताना कुठलं पण एखादं तुम्ही बुरशीनाशक घेऊ शकता, ट्रायकोडर्मा वगैरे कुठलं पण एखादं बुरशीनाशक घ्या, एखादं कीटकनाशक घ्या, कुठल्या पण कंपनीचं घ्या, याची तुम्ही बीजप्रक्रिया करा चांगल्या प्रकारे आणि नंतरच पेरणी करा त्या ठिकाणी. आणि होत असल्यास जे आहे रायझोबियम 24 तासा अगोदर जे आहे रायझोबियमची सुद्धा लागण तुमच्या हरभरा पिकाला करा, सावलीमध्ये वाळू द्या आणि त्याच्यानंतर बीज पेरणी करा. 24 तासाच्या अगोदर, पेरणीच्या 24 तासा अगोदर तुम्हाला रायझोबियम सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी हरभरा पिकाला लावू शकता. तर हीच एक छोटीशी माहिती होती बीज प्रक्रियेविषयीची, ती तुमच्यासमोर या ठिकाणी व्हिडिओच्या मार्फत घेऊन आलेलो होतो. तर ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. आणि हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तुमचे व्हॉट्सअप ग्रुप असतील, फेसबुक ग्रुप असतील, त्याच्यावरती शेअर करा. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासोबत, नवीन शेतीविषयक माहितीसोबत. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.